हां, इथं राहू. चल मग शाळेत जायचा का?
नाही, फोटो काय?
हा?
फोटो.
फोटो काढू.
हो.
शाळेत नाही जायचा?
नाही.
आणि काय करायचा?
मान देखले.
चल ना शाळेत जाऊ.
नाही.
अंगणवाडी जायचा का मग?
नाही.
आणि कधी जाशील?
गाड्या इकडून जाता जाय एकला.
मी काय सांगतो?
हा.
शाळेत कधी जाशील?
उद्या.
उद्या? उद्या तर कधीचा सांगतोस तू, उद्या उद्या उद्या. कधी उजडल उद्या?
चलत होते मग.
शाळा सुटली मग उद्या उजडल. शाळेत जाऊन काय करशील?
अभ्यास.
अभ्यास? काय अभ्यास येतं तुला?
B for D.
हां, B for D. हां.
या त्या त्या.
काय अजून काय? हां, अजून काय अभ्यास येतो सांग मला.
वाचव.
हां, अजून अभ्यास काय येतो सांग मला.
अजून काहीच नाही.
A for काय?
Apple.
A for apple.
ह.
B for?
Ball.
Ball. C for?
Cat.
Cat. D for?
D.
D for?
Dog.
Dog. E for?
E.
Elephant.
Font.
Elephant म्हणजे काय? मराठीत काय सांगते एलिफंटला?
काय?
ई.
हत्ती.
हां?
हत्ती.
हत्ती ना?
हं.
F for?
Fish.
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 Fish for मराठीत काय म्हणतात? मासा.
माचा.
Fish for?
माचा.
मासा ना?
हां.
एवढाच येत आहे?
नाही. अजून येतं.
अजून येतं? काय येतं?
नाही.
1 2 येतंय का नाही?
अय.
हां.
गोला सांग ना.
हां.
गोला.
हां, H H H for, H for.
म्हणजे गोला सांग ना.
हां, H for?
नाही, गोला.
हॉर्स म्हणजे?
हॉट.
हां.
नाही, गोला सांग.
घोडा म्हणजे?
ए हॉट.
घोडा म्हणजे हॉर्स. हॉर्स. H for, असं काय सांगितलं, H for horse.
Hot.
Horse म्हणजे?
डोकं येते इथं.
आणि 1 2 येतंय का नाही?
नाही.
नाही येत?
नाही.
आणि मग शाळेत काय जाऊन काय करशील?
अभ्यास.
अभ्यास करशील, पण काय तुला येतंय काय? शाळेत जाशील तेव्हा काय सांगशील शिक्षकांना? काय अभ्यास करून दाखवशील?
TV.
कपाट.
टीव्ही कपाट काय? टीव्ही कपाट काय सांगशील तड? अभ्यास आ?
काढल ना. काढल.
काय काढशील?
टीव्हीचे गोल गोलाची गेट.
म्हणजे चित्र काढशील? चित्र. आणि अभ्यास नाही? अभ्यास A for आ?
D.
A for. करू व्हिडिओ बंद मग?
काला.
करू?
हा.
तुला मोठा झाल्यावर काय बनायचं आहे?
पोलीस.
आ?
डॉक्टर.
डॉक्टर?
हा.
नक्की? डॉक्टर का पोलीस?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचं आहे. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल?
काय?
काय करावं लागेल?
लोकाले चेक करलंय.
चेक करायला लोक आले का चेक करशील? पण डॉक्टर बनायला काय करायला लागेल?
विचार ना तू.
आ?
तू विचार.
मग मीच विचारतो ना, डॉक्टर बनायला काय करावं लागेल?
अभ्यास.
अभ्यास.
हा.
मग तो कोण करल?
तुझ मीच करतो.
तूच करतो? कधी करतो अभ्यास?
उद्या.
उद्या? उद्या कधी उजडल तुझा?
उद्या.
उद्याच उजडल. नक्की काय बनायचं आहे मला सांग.
डॉक्टर.
तू घडीत पोलीस सांगत, तू घडीत डॉक्टर. काय बनायचं आहे? आ? सांग लवकर, काय बनायचं आहे नक्की?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचं आहे. डॉक्टर बनल्यावर काय करशील?
पोलीस.
डॉक्टर बनल्यावर काय काम करावं लागत आहे?
चेक माझ्या आल्या चेक करलाय.
माणसं आले का चेक करायचा?
हा, गले.
हां.
गले.
आणि त्यांना काय देशील मग?
चौकी.
चॉकी नाही, त्यांना चेक करून झाल्यावर काय देशील? गोळ्या देशील, औषध देशील?
गोळ्या.
गोळ्या. अजून?
आणि दोन होते.
औषध.
हा.
अजून?
अजून विचार ना तो काय.
काय देशील? देशी का नाही?
हा.
काय काय देशी?
सलाईन.
सलाईन.
सुई.
सुई मारशील?
हा.
हं.
सुई नाही मला.
हा?
सुई नाही ना.
सुई नाही तुला?
नाही ना.
मग आणून देव?
हं.
हा?
हं.
आणून देव सुई?
हं.
मारायला?
हं.
कोणाचे मारशील पहिले?
लोका.
लोकांचे?
हं.
पण तुला डॉक्टर बना अभ्यास करायला लागेल. हं?
करणार ना मग अभ्यास.
करन ना मग अभ्यास. कधी करशील करन ना मग अभ्यास? हां?
उद्या.
उद्या. तू अंगणवाडीतही जात नाही, शाळेतही जात नाही, आणि कसा का अभ्यास?
अंगणवाडी.
अन?
अंगणवाडी.
अंगणवाडी.
हा.
अंगणवाडी म्हणायचं.
हा.
मला म्हणता नाही येत असा.
हा.
हां. मग चाल जायचं का अंगणवाडीत? हा? अंगणवाडीत जायचं काय? पहा आता किती वाजलंय? 10 वाजले. जायचं का अंगणवाडीत?
नाही.
हा?
नाही.
का? मग ABCD मला सांगून दाखव ना.
मी आता मला माझा खेळून झाला.
हां.
मला आता खेळायचं आहे.
तुझं आता खेळून झालं ना, अजून खेळायचाच आहे.
हं.
मग अभ्यास करशील कधी?
हं. दे.
उद्या. आणि आज काय झालाय?
मी आता या कॉलेज जातो. हं.
नाही, ते नको काढू, इडच खेळ, झोक्यावरच खेळ.
हं.
त्या काढू नको, नाही तर मी जाईन गावात. इकडे पटकन.
थांब ना.
हां?
थांब ना.
काय थांब ना?
थांब. चल, चल.
बंद करू का मग व्हिडिओ?
थांब ना, येतोय काय आलो.
हं. बोल मग आता काहीतरी.
बांधे वाटत.
हां?
किती आहे?
काय?
किती बांधे आहे?
नाही, तुला कोणासारखे व्हिडिओ बनवायचे आहेत?
माली सारखं.
माऊलीसारखं.
हं.
आणि व्हिडिओ बनवून काय करायचा? हां? काय करायचा व्हिडिओ बनवून?
पोते पोते.
आ?
फोटो.
फोटो?
हं.
हं.
माली पाहिजे.
तुला मोठा झालास का काय बरं, काय काय घ्यायचं आहे मोठा झाला का?
खेणी.
हा?
खेणी.
खेळणे?
हं.
मोठा झाल्यावर मोठा.
मोठा.
हां.
हा. आला गाल्या.
हां. आणि फोन कोणता घेशील?
फोन.
हां.
नकली.
नाही ना, तू मागा सांगस ना, मोठा झाल्यावर मला कोणता फोन घ्यायचा आहे?
सांगा तू.
इकडे ये.
येत.
हां, कोणता फोन घ्यायचा आहे?
हा पेन.
हा?
पण.
आयफोन?
हं.
आणि गाडी?
गाडी.
हां.
गाडी घ्यायची.
कोणती गाडी घ्यायची?
लेन.
रेड कलरची.
हं.
हां, कोणती पण?
नकली.
अरे माऊलीने गाडी घेतली तशी कोणती गाडी घ्यायची आहे तुला?
हं.
कोणती?
कोची. काली. काली होती, कुठे गेली?
पाल होती.
हं.
इकडे गाडी कोणती घ्यायची आहे?
गाडी. गाडी काली.
काळी.
हं.
कोणती काळी? थार.
हं.
कोणती?
थुती.
हा?
थुती.
अरे मोठी, मोठा झाल्यावर सांगा तुम्ही.
मोठा जया.
हां.
गिन.
पण कोण? हा?
हं?
कोणती?
गाडी नाही.
हां.
मला थार पाहिजे.
थार पाहिजे?
हं.
कोणत्या कलरची?
काळी.
काळ्या कलरची?
हं.
कोणती थार?
हं.
आणि तुझ्याकडे पैसे कुठून येतील?
कालल.
हा?
गावात गेला.
हां.
तो ते काढून तुझा.
ATM?
हा.
माझा? मी गावात गेल्यावर मग माझा ATM काढून येशील?
हा.
पण माझ्याकडे नाही ना एवढे पैसे.
हा?
पैसे नाही ना थार घ्यायला.
मी ते काढून काय?
तू ATM काढशील काय?
हा.
पण तुझ्याकडे पैसे कुठून येतील?
ते
ATM मधून.
हं.
पण ATM मध्ये पैसे पाहिजे ना तुझ्या खात्यावर.
हं.
ATM मध्ये पैसे पाहिजे ना.
पाहिजे ना.
कुठून येतील पैसे?
तुझे कपात आहे.
अरे.